नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला देखील A N M, G N M किंवा बी एस सी नर्सिंगमध्ये ॲडमिशन करायचे असेल तर तुमच्या संदर्भाने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये या कोर्सेसमध्ये ॲडमिशन करायचे असेल त्या विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की महाराष्ट्रामध्ये या कोर्सेससाठी होणारी जी बी एस सी नर्सिंगची एक्झाम आहे, M H C E T B S C nursing दोन हजार पंचवीस ही परीक्षा सात एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आठ एप्रिल दोन हजार पंचवीस या रोजी होईल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना B S C nursing, A N M, G N M या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेऊन आपले करिअर करायचे असेल त्या विद्यार्थ्यांनी हा जो काही शेड्यूल आहे तो लक्षात ठेवा व त्यानुसार तुम्ही M H C E T nursing दोन हजार पंचवीस या परीक्षेची तयारी करू शकता. अशाच प्रकारे ज्या काही मेडिकल फील्डमध्ये अपडेट आहेत त्या संदर्भाने सर्व अपडेट आणि माहितीसाठी आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. तसेच जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.